नमस्कार, मी Alka Kolape Mangale. मी संगमेश्वरी बोलीवर अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आज हा एक छोटासा व्हिडिओ संगमेश्वरी बोलीतला. <clears throat> मी आईला फोन केलाय काल, तर मी शिमग्याला येतोय म्हणून. तर पण आणि म्हणजे काय माहिती आहे काय, तर मी गाडी नवीन घेतली ना, म्हणून जायचं आहे मला आता शिमग्याला. तर मी सांगतो, दरवर्षी ना गं आमच्याकडे पालखी येते, तर तुम्ही कशी मंदिरात जाता आणि देवाला नमस्कार करता, तसे आम्ही काय करतो, आमच्याकडे देव आमचा येतो आमच्या घरात, म्हणून लय आम्हाला आनंद होतो आणि म्हणून मला जायचं आहे. तर पोरांची परीक्षा असायची ना, तेव्हा काय जाया मिळालेलं नाही. तर मी कोकणातलं पहिली ते सातवी माझी सगळं शिक्षण तिकडे झालेलं, तर मला गावची ओढ लय जास्त. तर मग आता जायचं काय, तर आता पोरं झाली मोठी, ती आपली संसाराला लागली. तर मी म्हणलं आता दरवर्षी बाबा गावाला जायचं. तर आईला सांगितलं ना, तर आई आता सगळीच ना सगळी असनी सांगल की माझा आका यायचा आहे, माझा आका यायचा आहे. पर आता जायचं कसं हा विचार चालला आहे माझ्या डोसक्यात. आता सगळं चाकरमानी निघतात ना, ते काही टिरीने जात आहेत, स्वतःच्या गाड्या काढतात आणि जातात. तर बाय एका वर्षी आम्ही गेलेलो ना, तर ही मोठी रांग लागलेली. तर आता कसं जायचं तर विचार करतोय, तर 2 दिवस तर लागतीलच. आता कोकणात जायला सकाळी बसलो तर संध्याकाळी पोचतो, पण ह्या शिमग्याच्या दिवसात काय जाशील काय? तर निघालो ना तर आज सकाळी, तर दुसऱ्या दिवशी सुद्धा संध्याकाळी जाऊ आम्ही. म्हणून मी काय म्हणलं की आपलं माझ्या पोराला की बाबा, आम्ही आदल्या दिवशीच निघतो, म्हणजे जर पोचू तरी. तर आईनं आधी सगळीकडं सांगितलं ना असेल की अलका यायचं आहे, अलका यायचं आहे म्हणून. तर आमचं असं जाण्याचं म्हणजे काय माहिती आहे का, सानवं गेलं ना, आमच्याकडे शिमगाच महत्त्वाचा असतो. तर सगळे हे टिरीने जाणारे 4-4 5-5 महिने न तिकटी काढतात ना, पण आम्ही काय आता का तिकटी काढलेली नाही ना, तर आता गाडी घेऊन जायचं असं म्हणतोय. तर बाबा माझ्या पोरग्याला काही सुट्टी नाही, तर मग म्हणलं आता ड्रायव्हर करून जाव. तर जायचं म्हणजे काय, सगळी माणसं मी 7वीपर्यंत शिकलेलं ना तिथे, तर सगळं माझं आपले मित्र तिथे आहेत, पण आता किती वर्षात बघितलेलं नाहीत. तर तिथे गेलं ना सानवर, तर सगळं चाकरमानी, सगळं आमचं नातेवाईक सगळं येतात ना. आणि म्हणून जरा बरं वाटतं, सगळी माणसं भेटली ना, ती पहिल्या सगळ्या आठवणी निघतात, मग जरा बरं वाटतं. तर सगळी आमची जे आम्ही तिथं सानवं जातो, सानवं म्हणजे आमची पालखी तिथं बसती आणि तिथं आम्ही सगळी बसतो. तर सगळे स्थानिक लोक आहेत ना, ते नाटकं बसवतात, खेळं असतात आमच्याकडे. खेळं तर काय अगदी भारीच खेळं असतात, नमान असतं. नमान काय बघाल, दरवर्षी तेच नमान, पण मग आम्ही बघतो, जाऊन बसतो तिथे. तर 9 वाजता पालखी येते, तर पालखी सगळी ही आमची पोरा जातात ना, ती नाचवतात, काय मजा येते नुसती. मग काय, मग पालखी तिथं बसवतात आणि मग खेळं सुरू होतात. मग खेळं बघत बघत मग माझी चालली नजर इकडे तिकडे भिरभिरती, तर का माहीत आहे, ते माझ्या सगळे वर्गातली सगळी माणसं ना, तर मी आपलं हा कोण तो कोण तो कोण विचारीत विचारीत जातो. आता मध्ये लय वर्ष गेली ना, तर आमची पोरा काही शिकलेली नाही जास्ती, पण एक आपला आला माझ्या वर्गातला आता, तर म्हणाला, "आगे कोण आलंय?" असं म्हणतात. मग तेवढीच आपली ओळख निघते ना, सातवीपर्यंत कसं काय काय केलेलं ते. म्हणून आम्ही सानवं जातो. आणि मग सानवं गेलं की ह्यांचं खेले बिले सुरू होतात. मग लोका रातभर बसतात, पण आम्ही यांची घराजवळ आहेत ना, तर आम्ही आपल्या घरात जातो. आणि मग हा लावायचा काय, तर 5 वाजता आमचा होम लागतो. मग होम लागतो ना, तेव्हा सगळी नवीन लग्न झालेली पोरं आहेत ना, ती येतात. आणि मग त्या होमात नारळ टाकतात. आणि काय मोठाच्या मोठा होम लागतो तो. आणि आम्ही सगळी अशी बसलेली उभी राहताव. मग काय नारळ टाकायचा, दूध टाकायचं, सगळं असं करतो. आणि त्या होमाच्या वाटोले आम्ही प्रदक्षिणा पण घालतो. मग तेव्हासुद्धा सगळी माणसं भेटतात ना, आजूबाजूचे लोक पण येतात आमच्याकडे हो बघायला. तर लय मजा असते बाय, लय मजा असते. आता उद्या गेल्यावर बघा, तर सगळी नुसती भेटतील ना, तर हाच आनंद आहे आमचा. तर ही कोकणातली माणसं ना, ही गणपती आणि शिमगा तर जातातच अगदी. काय पण अगदी कंपनीतल्या त्या बॉसांना सांगतात की आम्हाला बाई गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे. 4-4, 5-5 महिने कामं करतात, पण म्हणतात 4 दिवस तरी सुट्टी आमासनी हवी. आणि ती सुट्टी घेऊन ते येतात आणि आपला आनंद साजरा करतात. तेव्हा मी सुद्धा उद्या जाणार आहे ना शिमग्याला, तेव्हा मग पोरं काय काय झालं ते तुम्हासनी सांगीनच मी. तेव्हा मला लय लय अगदी आनंद झाला आहे की आता मी माझ्या शिमग्याला माझ्या गावात जाणार आहे म्हणून, आणि आमच्या देवाचं दर्शन घेणार आहे. बघा, जल्लं काय पण तर म्हणतात ना बाई, अगदी तो परवास तेवढा चांगला व्हायला हवा आहे एवढंच, की एवढी एवढी गर्दी असते ना, तर काय विचारशील, म्हणून सगळं खायला प्यायला न्यायला लागतं ना. अगदी अशी गर्दी असते की ती सरकतच नाही. दल्ले मुंगीच्या पावलानं गाड्या पुढं जातात. तेव्हा उद्या निघणार आहे मी आम्हा शिमग्याला जायला. मग तिकडे काय काय गंमत झाली ते अगदी नक्की तुम्हाला सांगन. होय, अगदी अगदी.